भवर दरा म्हणजे रोहन भवर, म्हणजे आपल्या भवर नावापासून या दऱ्याचं नाव तयार होतंय.
हर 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 महादेव. तर भावांना स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे डे टू. आता आपल्या जायच्या रानात. हे आणल्यात कालच्या पाच गोण्या. हे फक्त बारीक कांदा नसतो का, बारीक आपला कांदा, त्यासाठी आणल्यात. आता ह्या जाऊन भरायच्यात. आज दहा पंधरा भरायचे दस गोण्या. चल, अजून आंघोळ नाही केली, अजून आंघोळ करायची. आंघोळ केली आता काय सगळं पाणी संपलं, त्यामुळे आता आलो पाणी भरायला. कॉक चालू केला तिकडे रस्त्यात धरली नळी, तिकडे कॉक चालू केलाय. आपल्या वरून पाणी तिकडे सोलर चालू केले. आताशी ऊन पडले. हा सकाळी आंघोळीचं पाणी नव्हतं, त्यामुळे आधी पाणी भरून घ्यायचं म्हणलं. ऊन पडलं, आता सोलर चालू केले. इकडे कॉक चालू करा, आपलं वरून नाही येईल येऊन पाणी. त्यामुळे आता या नळ्या बिळ्या जोडल्यात. आज चालू केलं का टिपाड फुल भरली मग नो टेन्शन, दोन तीन दिवस जाते माझ्यात. नाही लावलं निघून येतं डायरेक्ट. या गुढे पॅक नाही इथे, चिटकेलं नाही ना पॅक, डायरेक्ट निघून येतं कॉक चालू केलं की. त्यामुळे दादा हात लावून जरा नाही, डायरेक्ट पाणी वर. माणसाला नव्हतं, गुराला प्यायला पाणी लागतं ना, गुरं पाणी पिते, त्यामुळे पाणी सारखं भरावं लागतं. गुराला तर लय लागतं पाणी, एक दोन हंडे डायरेक्ट, त्यामुळे सारखं भरावं लागतं पाणी. लय पाण्याचं टेन्शन आहे. सध्या विहिरीत पाणी कच्चं नाही, त्यामुळे भरायचं किती पण. परत उन्हाळ्यात मग हाल होते बेकारले, त्यामुळे पाणी थोडं जतन करावं लागतं लय. आता बंद केलंय. कांदे विकणाऱ्यापेक्षा गोण्या विकणारेच मोठ्या झालेत लय. किती गोण्या, लय महाग गोणी, वीस गोण्या चालल्या ते, वीस गोण्या चालल्यात आणि त्या तीस गोण्यात आणि पाच गोण्या आणल्यात बारक्या लाल का संध्याकाळीच. शेतकरी गोण्या आणून मेला, कांद्याला भाव झिरो भेटला, पण गोण्या आणून मेला. आम्ही पूर्ण गोण्या पन्नास आणल्या, त्या वीस चालल्या, तीस राहिल्यात अजून. आता काय माहिती तीस चाळीस गोण्या भरून कांदा मकर आणल्या आज जास्त, लय महाग गोण्यात. तीस चाळीस रुपयाला वाटते गोणी, तिच्या पुढंच आहे काहीतरी, एवढं माहीत नाही. मराठाची मजा आहे, खायचं प्यायचं निवांत बसायचं, काय कामात लोड नाही काही नाही, खायला निवांत एका जागेवर येतंय.
रानात कालचं निवडलेलं आज निवडायचं वीस गोणे चालू. काम लागलं पाणी प्यायला आणायचं लगेच. बोर आहे त्यामुळे काय टेन्शन नाही. गरम पाणी आणि नाही, इथं बोर असल्यामुळे काय इथून पाणी भरायचं प्यायला जे आहे. इकडं पुढं पाणी कॅन भरून ठेवायचे एखाट्या दोन तीन दिवस जातं ते पाणी बोरचं. धावा झालेली दिसायचं ही अंडी कसलं बेकार झालं, जर तुटलं तर पाय उडायले. कांदा असला पाहिजे सगळा. झाल्यात दोन नंबरच्या चार आणि चिंगळी ती दीड गोणी झाली. नंबरच्या कांदा नाही का चार गोण्या झाल्या आणि दोन नंबरच्या बी चार, तीन नंबरच्या दोन आणि चिंगळी दोन कांदे दोन गोण्या बस तेवढेच झालं. आज तेवढंच भरिले काय बारा गोण्या भरल्या फक्त. आणि त्याला काय टाचायला बी दाबण्याची गरज लागत नाही, असंच टाचता येते, गरज लागत नाही. सडका का आता किती निघलाय बघा, लय बेकार सडका निघलाय, लय नुकसान झालंय बेकार. पर अंधारा पडत चाललाय, सनसेट झालाय फार, तरी पण चालूच काम आहे आज. काय दोघं होतं त्यामुळे काय बारा झाले, लय नाही झाले, थोडे झाले. ती गोणी ना त्याला थोडं कमी पडतं त्यामुळे डबल काय ती घालं निसार सुरू केलं डबल. त्या गोणी लाल त्या त्यामुळे डबल निसार सुरू केलं. आपल्या सगळ्या बऱ्याच्या गोण्या बारा झाल्या त्या मग टाचून घेतल्या आणि अंधारा पडला होता त्यामुळे म्हणलं चला. भावांना एवढ्यात रानातून आलोय, लाईट नाही रोजच्या वाणी कमल लाईट नाही वायरमन साहेब सांगा गॅरंटी.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
हे बघा लाईट नाहीच, निवांत बसले. दाऱ्यात जायचे आता, चला दाऱ्यात. दाऱ्यात त्यामुळे आधी प्रोटेक्शन पंचा डोक्याला पॅक बांधायचं आणि तोंडाला पॅक निघायचं सनाट. आपण दर्यात सोमवार भोले बाबा के दरबार में जा रहे हम सब.
हर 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 महादेव, ओम नमो पार्वती पते, हर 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 महादेव.
चला लय गार लागते बेकार. आपला ड्रायव्हर रोहन भाऊ आहे. भावांना फायनली आपण दर्यात आलो. खालचं काय दिसणार थांबून पुढं कॅमेरा करतो मी.
मी आलो बघ.
दर्यात सुद्धा लाईट नाही, आपलं तर घरी वेगळंच राहिलं, दर्यात सुद्धा लाईट नाही म्हणजे आपली लय हालत बेकार सध्या.
आवाज बेकार म्हणजे
आणि गार आज आज कमी गार आहे. आणि ड्रायव्हर आपला का काढलाय ड्रायव्हर.
हा चला बस.
चला मंडळी बस बस ए, बस ए.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
हर हर महादेव. मित्रांनो, आपण सध्या आलेलो आपल्या गावातल्या महादेव मंदिराकडे. दाखव
रुला दिया आपने।
कसं बघा बघा बघा, पब्लिक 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 आपलं
मोबाईल भावांनी मोबाईल देणे चेष्टा लावली काय
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
झालंय आपण महादेव दर्यात खाली आलो मंदिरात. इथं लाईट नाही, न्यूट्रन आहे कसं काय काय माहित, सगळं बंद आहे सध्या. हमारे प्रभु ही अंधेरे में तो हम क्यों उजाले में रहे, असंच परिस्थिती सध्या.
ऐंशी ऐंशी शहात्तर. त्याच नंबर दिसतोय ऐंशी ऐंशी शहात्तर.
ड्रायव्हर हर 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 आपले दादा श्री तपाता तप
या मायला, इसका सेठ तो इससे भी बड़ा तोतला है रे.
हमारे प्रभु की पूजा चल रही है. आता सध्या तपाला बसलेत, कोणी काय बोल नका. आता महादेव जाणार ते आता म्हणून. बाकी दर्शन झाले, आता जायचंय घरी थेट. टॉपचा विषय साखर चोर बघाय, साखर चोर.
कौन है ये लोग?
देवाला सुद्धा सोडलं नाही हो खायचं.
कहां से आते?
हर हर महादेव केलाय.
आधी व्हिडिओ चालू कर ना का बंद दिसला. हर हर भावांना मित्र, चला तुम्हाला आपल्या भवरदऱ्याबद्दल काहीतरी माहिती देणार आहे. भवरदरा म्हणजे रोहन भवर, म्हणजे आपल्या भवर नावापासून या दऱ्याचं नाव तयार होते. तर हे आपला दरा
कौन है ये लोग? कहां से आते?
उद्या सकाळ आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये बघू. तर दुसरा ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, आपला दरा बघा या.
भावाने सांगितलं सबस्क्राईब करायचं, करायला म्हणते काय सबस्क्राईब करा भावाने आपल्या चॅनलला, लाईक शेअर सबस्क्राईब काय कर.
तसलं कर ना गाळा थोडी हाणून सबस्क्राईब करा, गाळा थोडी हाणून.
रोहनने दोन वाजता स्नॅप टाकला होता आणि तो पडला आता सात वाजता.
का भावना आपलं असंच असतं.